कोल्हापूरच्या तरुणांनी एका वेगळ्या विषयावरचा हिंदी चित्रपट बनवलाय. सातोरी एंटरटेनमेंट निर्मित बारदोवी हा हिंदी थरारपट 2 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाच्या टीमनं नुकताच बी न्यूजशी संवाद साधला. बारदोवी हा कोल्हापुरात बनलेला हिंदी थरारपट आहे. 2 ऑगस्ट रोजी देशातील 72 शहरात एकाचवेळी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. कान्स चित्रपट महोत्सव गाजवणाऱ्या अभिनेत्री छाया कदम, विराट मडके, चित्तरंजन गिरी यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. लेखन आणि दिग्दर्शन करण चव्हाण यांनी केलंय. तर थरारपट अधिक परिणामकारक बनण्यासाठी आवश्यक तांत्रिक बाजू आणि पार्श्वसंगीताची जबाबदारी कोल्हापूरच्याच तरुणांनी समर्थपणे पेलली आहे. अमित जाधव, अर्जुन जाधव हे बारदोवी या चित्रपटाचे निर्माते आहेत. तर छाया कदम यांनी सहनिर्माता म्हणूनही जबाबदारी स्वीकारली आहे.
बारदोवी चित्रपट आपण पूर्णत्वापर्यंत पोचवतो आहे, हा एक वेगळाच आनंद मनामध्ये सर्वांच्या आहे. तर याच गोष्टीतून बारदोवी चित्रपट बरीचशीच आर्ट टीम आहे, त्यामध्ये विपुल हळदणकर, अतुल आहे, असे बरेचसेच मान्यवर मंडळी जे की वेगवेगळ्या आर्ट कॉलेजचे स्टुडंट्स एकत्र येऊन बऱ्याचशाच कोल्हापूरमध्ये हिंदी चित्रपट बऱ्याच वर्षांनी क्रिएट करण्याचा प्रयत्न झाला आहे. तर बारदोवी तुमच्यासाठी लवकरच 2 तारखेला चित्रपटगृहामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
सगळ्यांनाच माहिती आहे की Kolhapur कलापूर म्हणून कित्येक वर्षापासून ओळखलं जातं आहे. तर हाच जो कलाप्रवास होता तो कुठंतरी हिंदी चित्रपटसृष्टीकडे थांबला होता, तो आम्ही नव्यानं सुरुवात करतो आहे. आमचे मित्र करण चव्हाण यांनी लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला बारदोवी हा चित्रपट 2 तारखेला सर्वत्र भारतभर प्रसारित होतो आहे. आणि कोल्हापूरकर म्हणून किंवा कोल्हापूरचा कलाकार म्हणून ह्या चित्रपटात मी जे योगदान दिलं आहे किंवा आमच्या सगळ्या टीमने जे कोल्हापूरच्या कलाकारांनी जे योगदान दिलं आहे ते माझ्यासाठी किंवा सगळ्यासाठीच अभिमानास्पद आहे. आणि हा चित्रपट, हिंदी चित्रपट भारतभर प्रदर्शित होतो आहे, त्यामुळं ह्याचं कुतूहल आहे. तर तुम्ही सगळ्यांनी जाऊन कोल्हापूरचा चित्रपट, कलानगरीत घडलेला चित्रपट नक्की पहा.
या चित्रपटाचं छायाचित्रण विक्रम पाटील यांनी केलंय. प्रोडक्शन डिझाईन अरविंद मंगल यांचं असून चंद्रशेखर गुरव यांनी संकलनाची जबाबदारी सांभाळली आहे. संगीत अनिकेत मंगरुळकर यांचं आहे, तर थीम सॉन्ग ऐश्वर्य मालगावे यांचं आहे. वेशभूषा वृषाली कामते यांनी केली आहे. कोल्हापूरच्या कलाकारांनी बनवलेला बारदोवी हा हिंदी चित्रपट प्रचंड उत्सुकता निर्माण करणारा ठरला आहे.